हा डॉक्टर ली दी फॉरेस्ट एकोणीशे पंचावन्न मध्ये हा त्यांनी काय सांगितलेलं की इंसान कभी भी चंद्रमा पर नहीं जा सकता. माणूस कधी चंद्रावर जाऊ शकत नाही. ही जी पृथ्वी आहे ती पृथ्वी त्याची अधिकतम क्षमता आहे, त्याच्यावरती तो जाऊ शकत नाही. पण काही बहिरे होते, त्यांनी वाक्य ऐकलं नाही. होते की नाही बहिरे? कोण होता बहिरा? वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये नील आर्मस्ट्रॉंग याने चंद्रावरती पहिलं पाऊल टाकलं आणि त्यानंतर आणि त्यानंतर मग चंद्रावर जाण्याची लाईन लागली. लॉर्ड केल्विन हा फार मोठा सायंटिस्ट आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं की फक्त पक्षी हवेमध्ये उडू शकतात. ओके, बाकीची कुठलीही वस्तू हवेमध्ये उडू शकत नाही. जी हवेपेक्षा जड आहे ती वस्तू हवेमध्ये उडू शकत नाही, फक्त पक्षी उडू शकतात. पुन्हा एकदा काही जण बहिरे होते, हे वाक्य त्यांनी ऐकलं नाही. राईट ब्रदर्स कोण होते ते? राईट ब्रदर्स एकोणीसशे तीन मध्ये. तर त्यांनी ना न्यूयॉर्क टाइम्स मध्ये आर्टिकल आर्टिकल सुद्धा आलेला. न्यूयॉर्क टाइम्स मध्ये त्यावेळेला आर्टिकल सुद्धा आलेला. सी काय आर्टिकल आलेला? These stupid people with their stupid machines seriously believe that they can fly up in the air. They are fools, only birds can fly. हे लोक स्टुपिड आहेत, त्यांना काही कळत नाही का? ते वेडे आहेत का? अरे बाबा, हवेमध्ये पक्ष्यांशिवाय दुसरं कोण उडू शकत नाही, कशाला मूर्खासारखे ते मागे लागले, असा आर्टिकल आलेला. आणि तीन दिवसानंतर त्यांनी सतरा डिसेंबर एकोणीसशे तीस तीन मध्ये त्यांनी फर्स्ट फ्लाईट घेतली हवेमध्ये. Right brothers. Beethoven वीस वर्षाचा असताना तो बहिरा झाला. बहिरा झाल्यानंतर त्यांनी बिथोवन म्युझिक जी जगामध्ये आज फेमस आहे, जगामध्ये फेमस आहे, अशी बिथोवन म्युझिक त्यांनी क्रिएट केली बहिरा झाल्यानंतर. अरे म्युझिक क्रिएट करण्यासाठी पहिला ऐकायला लागते की नाही? ऐकायला लागते की नाही म्युझिक क्रिएट करण्यासाठी? तर त्याने हे केलं, बहिरा झाल्यानंतर ही म्युझिक क्रिएट केली. सुधा चंद्रन वर्ल्ड क्लास डान्सर आहे. तिचा एक पाय कृत्रिम आहे, तिचा एक पाय आर्टिफिशियल आहे सुधा चंद्रन. आणि या एका कृत्रिम पायाने ती आज वर्ल्ड क्लास डान्सर आहे. तिने सोडलं नाही. हा तिचा विश्वास, तिची दृढ जिद्द की मी करून दाखवणार.